जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आपण जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ आपण नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर आपण ती पावती अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायची आहे मित्रांनो. त्यासोबत ऑफलाईनचा फॉर्म जोडून त्यासोबत आपण ऑनलाईनला जे जे डॉक्युमेंट दिलेले आहेत त्यासोबत जोडून तो फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायचा आहे. तर हा फॉर्म आपण व्यवस्थितरित्या असा फॉर्म असतो, तर हा फॉर्म आपण व्यवस्थितरित्या भरून घ्या. त्यासोबत 2 नंबरला एक हमीपत्रक आहे ते जोडून द्या फॉर्मसोबतचं. आणि त्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा योजना अर्ज हा भरून द्यायचा आहे. आणि त्यासोबत या फॉर्मसोबत आपण ऑनलाईन केलेल्या अर्जाची पावती याला जोडून द्यायची आहे. आणि आपण जे जे डॉक्युमेंट ऑनलाईन अर्ज करताना अपलोड केलेले आहेत, जसे की passbook, Aadhaar, ration, TC, election card अशा प्रकारे डोमोसाईल जी जी डॉक्युमेंट आपण अपलोड केलेली आहेत ते डॉक्युमेंट आपल्याला फॉर्मसोबत जोडून अंगणवाडी सेविकेकडे हा फॉर्म जमा करायचा आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला पावती घ्यायची आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत जर आपण डॉक्युमेंट अंगणवाडी सेविकेकडे नेऊन दिले नसतील तर आपण लवकरात लवकर नेऊन द्या, जेणेकरून आपला अर्ज लवकर अप्रूव्ह होईल आणि येणाऱ्या 19 तारखेला रक्षाबंधनच्या दिवशी जुलै व ऑगस्ट या 2 महिन्याचे 1,500-1,500 रुपये म्हणजेच 3,000 रुपये आपल्या खात्यात वितरित होणार आहेत. आणि आपल्या खात्याला आधार नंबर लिंक नसेल तर आपण लवकर करून घ्या, जेणेकरून येणारा हप्त्यापासून आपला लाभ आपण वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्की इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.